Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे सॅटर्डे आणि घरातलं ऑलमोस्ट सगळं काम माझं आवरून झालं बघा. किचन ओटा वगैरे एकदम क्लीन करून सगळ्या गोष्टी आवरून सावरून सगळं झालं आहे. आणि सॅटर्डे म्हटलं की येतच म्हणजे कुठेतरी बाहेर जाणं. तर आम्ही आज ना बाहेर निघालो आहे, पण काय करण्यासाठी तर सिद्धिविनायक गणपतीला जायचं आहे. आणि अजूनपर्यंत मुंबईत आल्यापासून आम्ही नाही गेलो तिकडे. सो आज म्हटलं तिकडे जाऊ देवदर्शनाला. आज सकाळी लवकरच निघायचं होतं, पण काय होतं पावसाचं वातावरण होऊन जातं आणि खूप जोराचा पाऊस येतो. सो दिवसभर निघण्यापेक्षा म्हणजे सकाळी सकाळी निघण्यापेक्षा आणि स्वतःचे हाल करून घेण्यापेक्षा आत्ता 9 वाजता आहेत आणि आम्ही निघालो आहे. नाश्ता वगैरे केला, स्वयंपाक बनवून ठेवलेला आहे, आल्यावर जेवण करू. हार्डली 2 तास रांगेत लागायला पाहिजे आणि 1 तास जायला 1 तास यायला, 4 ते 5 तासात आम्ही रिटर्न येऊ. तर रिद्वी आणि दीपक ऑलरेडी गेलेत बाहेर. हे बघा इथे माझं सगळं सामान वगैरे भरून मी ठेवलं आहे आणि आता मी पण निघते फास्ट फास्ट. म्हटलं पटकन निघावं. आणि चला गाडी काढताय त्याच फोर व्हीलरमध्येच जातोय, कारण फोर व्हीलरमध्ये टू व्हीलरवर गेलं आणि पाऊस वगैरे आला तर पंचायत होईल. त्याच्यामुळे सगळे लाईट्स वगैरे बंद करते आणि निघते. तर आज पहिल्यांदा मी सी लिंकवरनं जाते. आता ऑलमोस्ट आम्ही दादरचा जो टर्न आहे मेन रोडने घेण्याचा, तर तो टर्न क्रॉस केला आणि 2 मिनिटात आम्ही सी लिंकवर पोहोचतो. तुम्हाला व्ह्यू दाखवते, एक नंबर क्लास आहे. फर्स्ट टाइम मी एक्सपिरियन्स घेते, सो भारी असणार आहे. जायचं ना? येस. इकडे बघा सी लिंक दिसतंय. हो ना दीदी?
गार्डनमध्ये
हो हो, गार्डन मध्ये पण जाणार.
तिकडे गार्डन आहे.
हा रोड बघ किती क्लास आहे.
हो ना, खतरनाक खतरनाक जबरदस्त व्ह्यू आहे.
वाटत नाही का आपण इंडियामध्ये?
नाही, खरंच नाही वाटत. खूप सुंदर. आणि किती एकदम 14 मिनिट राहिले, फक्त 7 किलोमीटर बाकी आहे सिद्धिविनायक गणपती मंदिर. राईट, आम्ही 10:15 10:30ला पोहोचून जाऊ. आणि इकडचा व्ह्यू बघा, एक नंबर.
फ्रेंड दिसलंच नाही मला.
सीलिंग स्टार्ट होईल का आता? नाही, टोल आहे का अगोदर? सीलिंगला जाण्यासाठी टोल लागतो.
Yes, we have to pay the toll first.
आणि सीलिंकवरनं टू व्हीलर्स अलाउड नसतात, त्याच्यामुळे ॲक्च्युली आम्ही आतापर्यंत गेलो नाही. आम्ही दादरला बराच वेळ आलो, पण आम्ही स्कूटरवर आलेलो, त्याच्यामुळे आम्ही काही इकडे आलो नाही. तर आज फोर व्हीलर आहे, तर मग चला छान आमचं सीलिंग पण बघून होणार आहे first time. Get set go.
जबरदस्त होता, म्हणजे एकदम वाटतच नाही की आपण महाराष्ट्रात किंवा इंडियामध्ये, एक नंबर वेगळीच फिलिंग येते. आणि टू व्हीलर वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे फक्त फोर व्हीलर एकदम जोरात गाड्या जातात, काही टेन्शनच नाही, नाही का?
4 लेनचा रोड आहे, एकदम मस्त बनवला आहे, स्मूथ एकदम.
कडक. हा, एक नंबर. पोहोचलोय आता आम्ही इथे. तर ॲक्च्युली इकडे पार्किंगला पेन पार्क असं कुठे मंदिराचं नाही आहे म्हणे, तर त्याच्यामुळे आम्ही एका ठिकाणी गाडी पार्क केली आहे, पण तिथे नो पार्किंगचा बोर्ड आहे मागे, तर त्याच्यामुळे मग दीपक गेले पार्किंग शोधायला. तसं ते फुलवाले जे आहेत त्यांच्याकडे ते म्हणतात की आमच्या तिथे पार्किंग करा आणि फक्त काय तुम्हाला पूजेचं ताट घ्यायचं असेल तर. I don't think so की किती सेफ असेल किती नाही. तर यांना म्हटलं पहिले पार्किंग चेक करून या आणि मग मध्ये जाऊ. तसंही आपल्याला काही घाई नाही आहे, लगेच कुठे काही अर्जंट जायचं नाही. तर मी आणि रिद्वी गाडीतच बसले. हो ना रिद्वी?
आहे तुझ्याबद्दल.
ओके. मी आणि रिद्वीने सेम सेम घातलं ना ड्रेस.
हा.
हां, तर रिद्वी खूप एन्जॉय करत आली आहे मस्तपैकी गाडीमध्ये. कसं असं करायचं का? कसं कसं असं <laughs> होईल होईल.
अगोदर नाही.
तर आता मी इथेच गाडी पार्क केली. तर दादांकडे पूजेची थाळी घेतली आणि त्यांच्याकडेच गाडी पार्क केली. तर पूजेच्या थाळीचे 100 रुपये आहेत आणि गाडी पार्किंग फी सगळं ते 150 रुपयामध्ये पडतंय असं आहे. तर पूजेच्या थाळीमध्ये बघा, गणपतीच्या मंदिरात जायचं आहे, सो दुर्वा आहेत, हार आहे, वस्त्र दिलंय आणि नारळ आणि यात काय, यात अधिक प्रसाद आहे. तर एवढं सगळं आहे सगळं.
मे बी.
आणि आमच्या बाबूला एकदम भूक लागली होती, सो बाबू बिस्किट खातोय आता, है ना? हा, कर पटकन फिनिश कर, आपल्याला जायचंय.
चला ना, लाईनमध्ये जाऊ ना मग तो उभं राहू मग ते खाईल ना.
जायचं? ठीक आहे. आणि इकडे पेन पार्क नाहीच आहे कुठे, सो तुम्हाला हाच ऑप्शन आहे, नाहीतर अदरवाईज गाडी टो करून घेऊन जातात. सो यांच्याकडनं
हे जे सगळे लोक तुम्हाला इकडे दिसत आहे ना, हे सगळे जे याचं सामान विकतं ना पूजेचं, तर ते स्वतः म्हणतात की इथे पार्क करा आणि आमच्याकडनं सामान घेऊन जा.
त्यांच्याकडे पार्किंग आहे पूजेचं.
सो तीच एक सर्व्हिस इथे आहे अवेलेबल. सो दुसरी काही नाही आहे.
आम्ही तिथे पोलीस उभे होते ना, तर त्यांना पण विचारलं, तर नाहीच आहे इथे, पे अँड पार्क नाही आहे. सो हाच एक ऑप्शन आहे फक्त.
खायचंच नाही.
ओके, चलो फिर जाने का, चला.
नाही खायचं? चल. हां,
ओके,
रिद्वीने फुल घेतलं, बघितलं का?
दाखव.
रिद्वी फुल दाखव.
वाव,
<laughs> माझ्याकडे पण आहे बघ.
माझ्याकडे पण नाही.
चलो.
चल.
सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये ना आपण जे काही फुलं प्रसाद वगैरे घेऊन जातो ते जास्त काही अलाउड नाही आहे बरं का. म्हणजे आपण त्यांच्या गुरूंच्या हातात देतो आणि ते लगेच आपल्याला रिटर्न देऊन टाकतात. मग आपण ते घरी येऊन आपल्या देवांना वगैरे वाहू शकतो.
तर आज सॅटर्डे आहे आणि आम्ही बरंच लवकर आलो आहे, तर काही गर्दी नाही आहे. म्हणजे संडेला खूप गर्दी असते त्या मानाने, पण आज काहीच गर्दी नाही आहे. तर बघू किती वेळ लागतो आपल्याला दर्शनाला. आता हा प्रवेशद्वार आहे, तर महिला आणि सगळ्यांसाठी आहे. बघा इथे लिहिलं आहे की मोबाईल बंद ठेवायचा आहे, मोबाईल अलाउड नाही आहे मध्ये. आणि इथून मी एंट्री करते आणि आता मी काही दाखवू शकणार नाही कारण मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, म्हणजे शूटिंग करणं अलाउड नाही आहे. ठीक आहे, बाहेरही आतमध्येही सगळं अवेलेबल आहे, पूजेचं सामान वगैरे सगळं. तर गणपती मंदिरात जस्ट जाऊन आलो, म्हणजे 12 वाजता पोहोचलो असेल आम्ही. आणि त्याच्यानंतर घरी आली, स्वयंपाक केला आणि जेवण करून डायरेक्टली झोपून घेतलं गोळ्या घेऊन, कारण मला ना एक तोंड आलं तिथे, तर अल्सरमुळे खूप त्रास होतोय, तर डायरेक्टली झोपून घेतलं. दीपकलाही थोडंसं फ्रेश वाटत नव्हतं, त्यांनाही कणकण आहे आणि रिद्वीला तर सर्दी झालीच आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी डायरेक्टली झोपून घेतलं. सकाळच्यापासूनचं एवढं काम पडलं आहे घरात, कारण कुठे बाहेर जायचं म्हटलं ना तर एकतर एकदम व्यवस्थित पाहिजे की सगळं आवरून वगैरे आपण निघतोय, जेणेकरून असं आल्यानंतर खूप चिडचिड नाही झाली पाहिजे सगळं काम बघून. पण आज ॲक्च्युली जायचं होतं, खूप दिवसांपासून चाललं, मागच्या सॅटर्डेला जायचं पण पाऊस आला किंवा राहून गेलं आमचं जायचं. आणि मग आजही म्हटलं नको, नुसतं नुसतं तसंच तसंच म्हणजे म्हणतोय जायचं आणि नाही जायचं, त्यापेक्षा चला जाऊन येऊ, दर्शन घेऊन येऊ. फर्स्ट टाईम असं झालं की मी बाहेर फिरून आली आणि माझ्यामध्ये एनर्जी नाही आहे किंवा असं खूप छान वाटत नाही. त्याचं कारण म्हणजे काय की एवढा पसारा पडला आहे घरामध्ये, तर त्याच्यामुळे मला अजिबातच फ्रेश वाटत नाही आहे. तर हे बघा पूर्ण माझा किचन ओटा असा भरून पडलाय कामाने. तर हे काम बघूनच मला असं झालंय की अरे बापरे, आता कधी होईल ते सगळं. तर फटाफट आता हे सगळं आवरून घेते. बाकीचं तर दोन्ही रूम आवरून घेतलं आम्ही जस्ट, कारण सकाळपासून सगळंच बाकी होतं. आणि आज सॅटर्डे आहे, बघूया काय होतं पुढे प्लॅन. आज तर कुठे याच्यानंतर काही जाणार नाही, पण भाजी वगैरे आणायला जायचं असेल तर बघूया. सगळ्यात अगोदर किचन ओटा रिकामं करून घेते, क्लीन करून घेते, कारण किचन क्लीन असेल ना तर पूर्ण घर आवरल्यासारखं फील होतं मला. आणि पण कधी कधी काय वाटतं की आपण नुसतं नुसतंच काम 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 करत राहायचं आणि मग स्वतःसाठी टाईम नाही द्यायचा, फॅमिलीसाठी टाईम नाही द्यायचा, हे काही योग्य नाही आहे. कारण आपण काम करण्यासाठी जन्माला आलेलो नाही आहे, हे एक नेहमी लक्षात ठेवायचं. काम आणि क्लीननेस म्हणजे घरामध्ये नुसतंच आवरत राहायचं आहे, घरामध्ये नुसतंच कामं करत राहायचे, याच्यासाठी आपण जन्माला आलेलो नाही आहे. आणि फॅमिली म्हटलं की पसारा हा होणारच, पण हा पसारा माझ्यामुळे झाला आहे अर्थात, कारण सकाळी नाश्ता बनवला तेव्हाचे भांडे होते, तिकडनं आली, स्वयंपाक केला, जेवण झालं, जेवण करून सगळं तसंच ठेवलं आणि डायरेक्टली झोपून घेतलं, त्याच्यामुळे हा झाला आहे. अदरवाईज घरात जर आणि त्यातल्या त्यात घरात जर पसारा नसेल ना तर तुमच्या घरात माणसं राहत आहेत याचं तुम्हाला कळणार कसं की अरे हो आपल्या घरात माणसं आहे. नेहमीच असं चकाचक घर राहू शकत नाही आणि किती आवरलं तरी थोडाफार पसारा होतच असतो, त्याच्यासाठी डेली क्लिनिंग वगैरे करायलाच लागतं. चला तो नंतरचा विषय, त्याच्यावर कधीतरी नंतर एकदम निवांत गप्पा मारूया. आता सगळ्यात पहिलं मी हे सगळं क्लीन करून घेते.
अगोदर ना माझं नेचर असं होतं की मला खूप टापटीप सगळं हवं असायचं, सगळं स्वच्छ, सगळ्या वस्तू जिथल्या तिथे. पण आता जरा मी माझ्या स्वभावाला बदलून घेतले आणि ही गोष्ट समजून घेतली की प्रत्येक गोष्ट आपल्या मनानुसार नाही होऊ शकत. जर घरात एकापेक्षा जास्त माणसं राहत आहेत तर पसारा हा होणारच आणि काही गोष्टींचं फ्रीडम दुसऱ्यांनाही दिलं पाहिजे की त्यांना ती वस्तू कुठे ठेवायची आहे. सगळं आपल्याप्रमाणे होणारच नाही ना. कारण पहिले कसं होतं, मी आणि दीपक राहत होतो तर दीपक तर दिवसभर घरात नसतात, त्याच्यामुळे पसारा वगैरे करणं हा काही प्रकार होत नव्हता. आता रिद्वी पण आली आहे तर मग तिलाही तिच्या पद्धतीने काही गोष्टी करायच्या असतात. मग मी ठेवलेल्या वस्तू तिला आवडत नाहीत. मी तिचे टॉईज जर सपोज व्यवस्थित ठेवले तर तिला काहीतरी वेगळ्या पद्धतीने ठेवायचं असतं. तर मला पण आता ह्या गोष्टी समजत लागल्या की नाही, या गोष्टींचं फ्रीडम आपण दुसऱ्यांनाही दिलं पाहिजे. आणि कसं असतं, नुसतं काम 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 काम, नुसतं तेच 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 नाही यार, याच्यासाठी नाही. आपण जगतोय ना तर आपण आपल्या फॅमिलीलाही टाईम दिला पाहिजे, त्यांना त्यांच्या पद्धतीने काही गोष्टी केल्या पाहिजे. यासाठी आपण थोडंसं माघार घेणं इम्पॉर्टंट असतं. असं नाही आहे की स्वच्छ ठेवू नका, बट नुसतं प्राधान्य त्या गोष्टीला देऊ नका. आपल्या फॅमिलीला प्राधान्य देणं, आपल्यासाठी स्वतःसाठी थोडासा वेळ काढणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. काम तर होणारच आहे, आज आहे, उद्या आहे, परवा आहे, पण स्वतःसाठी वेळ काढणं ते सुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवायची की दिवस संपताना रात्री जेव्हा आपण झोपू तेव्हा दिवसभराचा विचार केल्यानंतर असं वाटायला नको, अरे मी हिच्यासोबत बोलायला हवं होतं किंवा मी हा टाईम तिला दिला नाही, हिला दिला नाही किंवा माझ्यासाठी वेळ काढला नाही. तर कोणत्याही गोष्टीची खंत मनात राहिली नाही पाहिजे, असं आपण वागलं पाहिजे. ॲट the end स्वच्छता आपण आपल्यासाठी ठेवणार आहे, स्वच्छतेसाठी आपण नाही आहे. त्यामुळे खूप जास्त लोड घेण्यापेक्षा रोज 15 ते 20 मिनिट क्लिनिंगसाठी द्या, की जेणेकरून चला आज मी ठरवलं की आज मी हा कॉर्नर क्लीन करणार तर तो मी करणार, म्हणजे मला खूप जास्त वेळ त्याच त्याच गोष्टींसाठी देण्याची अजिबातही गरज पडणार नाही. तर आता पूर्ण किचन माझं एकदम व्यवस्थित क्लीन झालं, तुम्ही बघू शकता. एवढे भांडे घासायचे होते आणि एकदम टकाटकमध्ये आता क्लीन झालंय, स्वच्छ. आता ते सुकतंय, जरा ओला कपड्याने पुसलं होतं त्याच्यामुळे जरा ओलं ओलं दिसतंय आणि वातावरण पण असं पावसाचं आहे ना, त्यामुळे पटकन सुकत नाही. तर आता पटकन काय करते, फरशी पुसून घेते, फरशी पुसायची बाकी आहे. तर आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे, कारण बाहेरून आल्यावर तिला आंघोळ घातली नाही आणि मुंबईत बाहेरून आलं म्हणजे आंघोळ करणं is must, त्याच्यामुळे आता तिला आंघोळ घालायची आहे. तर फर्स्ट फरशी पुसून घेते आणि मस्तपैकी तिला आंघोळ घालून देते. मग परत संध्याकाळचं जेवणाची वगैरे तयारी करायची मला. तर राहिला प्रश्न की आता काम करताना मी बरंच तुमच्यासोबत बोलले, तर सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंटच आहे आणि एक housewife म्हणून या गोष्टी खूप जास्त मॅटर करतात आपल्या आयुष्यामध्ये. बाहेर तुम्हाला खूप डिस्टर्बन्स होत असेल, कारण मी खूपदा सांगितलं, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की कन्स्ट्रक्शन साईड मागे आहे, त्यामुळे मी खूप टाळते व्हिडिओ शूट करायचं, कारण तुम्हाला माझा आवाज कितपत पोहोचतोय, काय व्यवस्थित कळतंय की नाही, प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर चला आता संध्याकाळची तयारी करायची आहे, सगळं आवरते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ॲटलिस्ट तुमच्या 2-3 फ्रेंड्ससोबत शेअर करा, जेणेकरून माझा चॅनल खूप जास्त ग्रो होईल आणि मलाही खूप जास्त मोटिवेट मिळेल की मी अजून अजून आणि डेली व्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करत जाईल असं काही.
तर चला आजचा व्लॉग इथेच संपवते. येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि येस, खुश राहा. Bye bye.